हाय, राम रामजी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला, आवाज गेलाय, आवाज नाही राहिला. आजारी पडली होती ना थंडीमुळं, सर्दी आणि खोकला. खोकला तर नाहीये बरं का एवढा, पण आहे ना, हाय दाखवू का? आहे ना, हा आहे. तर आहे ना, सर्दीमुळे आहे ना, थंडी वाजल्यामुळे आहे ना, गळा पण आहे ना लय दुखायला लागला आणि घसा बसल्यागत झालाय. हा, तर चला, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. दाखवलं मी किती आजारी पडलेली आहे. लय आजारी पडली, पण काढते व्हिडिओ. चला का, डोळ्यात पण पाणी येते बरं का सारखं, पण राहू द्या, एखादा व्हिडिओ तर पाहिजेलच. चला, तर स्वयंपाकाला सुरुवात. तर स्वयंपाक करायचा आहे. आज काय आहे माहिती आहे का? आज आहे बुधवार. हम्म. तर आज बुधवार आहे. तर चला माझ्या संग पड्याल किचनमध्ये. किचनमधनं पातीला आणती आणि आपण अंड्याची आज बनवायचे अंड्याची रेसिपी. अंड्याची रेसिपी बनवायची. काम सगळं झालेलं आहे मस्तपैकी ओकेमध्ये. चला, पातीलं कोणचं घेऊ? हे सिल्वरचंच पातेलं चांगलं असतंय, जर्मनचं. ह्या का हे घेते है ना. ह्याच्यामध्ये आपण मस्तपैकी अंडी अंडी उकडाय टाकणार आहे मी. बघा, संसार आपला छोटासा आहे का. पोरांचं लग्न होस्तवर चाललंय अजून, होईल देवाच्या दयाने कवा नाही कवा तरी, आहे का नाही. मस्तपैकी आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी. हा, तर स्वयंपाकाला आता मस्त मी अंडी शिजाय घालायच्यात. तर मागून दाखवते आता बरं का. चला, ह्या आता हे पातील आहे, माझी ओढणी आहे ना ही. थांबा, ही ओढणी पहिली तर इकडेच ठेव. ह्या ओढणीला अशी ठेवून देते, कारण ओढणीचं काम ना. आता मी घातली आहे स्वेटर. कुठं ठेवल्यात अंडी पोरांनी ते बघायला लागली आम्ही. दिसतात का? हे बघा, आहेत आहेत. किती आहेत? अरे देवा, तीन सहा सात आठ नऊ दहा अंडी आहेत बरं का आता ही. हे बघा, आता मला वाटतं सगळीच उकडाय टाकावत, कारण मला थंडी वाजते लय. म्हणजे आहे ना, एखादा मी असं गरम गरम खाईन तरी मीठ मिरची लावून उकडल्याच्या नंतर, आहे का नाही. तर आता मी घेते ह्यात अंडी ठेवू ना.
चला आता हे फेकूनच द्यायचंय, झालं याचं काम. आता हे टाकते अंडी शिजायला. तर चला आता हो का मस्तपैकी हा अंड्यामध्ये पाणी टाकलंय, टाकलं ना. आता थोडंसं मीठ टाकते, मीठ टाकून आणि मग शिजायला ठेवते. हा, पण त्याच्या आधी चहा बनवणार आहे. हा एकटीचाच पण बनवायला लागल, चांगला अद्रक टाकून. मीठ टाकल्याने काय होतं माहितीये का, फुटत नाहीत अंडे, असे थ्रेड येत नाही, चांगली साबत म्हणजे असे सुखरूपपणे निघतात त्याच्यातून. <laughs> चला आता गॅस करू श्री गणेशा. या मस्तपैकी चहा प्यायला. हा बघा चहा बनवलेला आहे बरं का, मस्त अद्रक इलायची टाकून. एकटीच आहे, एकटीचाच बनवलाय, पण हा बनवलाय. तर या तुम्ही सुद्धा मस्तपैकी चहा प्यायला. पोरं येतीलच बरं का आता थोड्या वेळाने, एक अर्ध्या तासाने. परत त्यांचं आल्याच्या नंतर त्यांना पण चहा बनवाल, पण तुम्ही पण या चहा प्यायला. अंडे पण लागल्यात उकडायला आता. चला आता हो का मस्तपैकी गुच्छेमार पीठ मळून घेते. हा, पाणी केलं गरम पीठ मळायला, कारण थंडी आहे ना, त्याच्यामुळे पाणी गरमच करावं लागतंय. चला हे बघा मस्तपैकी गुच्छेमार पीठ मळून ठेवलेलं आहे. आता मी लगेच रोट्या करून घेते. आणि अंडी शिजल्यात बरं का आता मस्त. पण मी मी काय करणार आहे माहिती आहे का, पोरं आल्याच्या नंतर बनवणार आहे सब्जी कालवण. पोरं आल्याच्या नंतर, कारण गरम गरम मग आहे ना खात्याल पोरं, आहे का नाही. आता हे बंद करते गॅस आणि पोरं आल्याच्या नंतर बनवते भाजी. पहिले आता रोट्या करून घेते आणि हे रोट्या पण बनवून अशा दाबवून ठेवते, म्हणजे गरम राहत्याल. चला आता अजून एकदा चहा बनवलाय बरं का, रोट्या लागलेली बनवायला. आणि चहा का बनवलाय तर पोरं आल्यात कामावरनं. ह्या काय एक दुसरं दुसरं
हाय.
हाय.
<laughs> हे रोहन कपडे नाही काढले अजून, पण म्हणलं चहा प्या आणि पाणी आणा, पाणी आणायचंय.
नाही काढले.
काय देते त्यांना पण चहा आता. अजून मला अंड्याचं कालवण बनवायचंय.
अगं
अगं बया <laughs> त्या हा
अगं बाय, कालवण बनवणार आहे का?
लई थंडी आहे बाई, लई थंडी आहे ना.
तोंड मग हा लय थंडी म्हणून तर अंड्याचं,
ए, कौसा बाई, कालवण नको बनवू.
अरे लय थंडी म्हणून तर अंड्याचं कालवण बनवायचंय बाबा.
भुर्जी बनवाले भुर्जी.
है बुर्जी बुर्जी का क्या करेगा ये बुर्जी तो देखे अंडा चूर मुर का खाले का ती रो- बढ़िया रोटी आहे का नाही तुम्ही सांगा.
तरी आहे बढिया ना लागता.
अंड्याचं कालवण बनवल्यावर मस्त चुरून मुरून रोटी भाकर जाते खायला. हा, आणि ते बुर बुर्जी बनवल्यावर ते बुर्जी सुकी सुकी कशी वाटते सांग बरं रिशू.
मला बढिया लाग गए ना.
तुला लागते बढिया, पण आम्हाला नाही लागत बढिया बाबा. ग बस. या सगळ्यांनी चहा प्यायला, मी चहा देते या पोरांना. चला आता मस्त पैकी हे बघा दूध पण अजून गरम करायचंय मला, तर लई काम आहेत. तर आता पहिले तर बनवते मी रोट्या, कारण आता रोट्या झालेल्याच आहेत बरं का, एंडच करणार आहे मी. आणि ह्या काय करपली पोरांना चहा दिवस तवर करपली बघा खालून. बघू आता कसं काय होतंय नमुना ह्यो रोटीचा. हे का करपून गेलंय सगळं, हाय का. मग चला, करारी ओरी आहे रोटी, करारी रोटी म्हणतात ह्याला. अशी करपली म्हणजे लई पण नाही करपलेली. ह्या का आणि ह्या का अशी मागून पुढून मस्त झालेली आहे. आता ही जर बघू काय म्हणते ही, कारण एकट्या माणसाला पण लय कामाचं असतंय लोड, असा लोड असतो का नाही खरंच नको वाटतं. एक एक दिवस लय, आणि आजारी असल्यावर तर अजिबातच नको वाटतं बरं का काय करायला, पण करावं लागतं. तर चला ह्या का अशा मस्त रोट्या बनवल्यात. आणि पोरं पण आली कामावरनं. आता पोरं तर कामावरून आल्यात, पण त्यांना पाणी आणायला जायचंय. पाणी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा हापसा मी एकदा. अरे हे भाकर आहे ना, हे रोटी आहे ना, उडे बाहेर गेर दे पिल्ले करे, कुत्र्याची पिल्ल झाल्या तिथे लई लय पिल्ल झाल्यात बाहेर. तर त्यांच्यासाठी अशा रोट्या मला आहे ना काढावंच लागते. एक या बी ले जाइये, तीन रोटी और ले जा, त्यांना पण द्यायला आहे ना, नाहीतर मागते आत नाही जर म्हणलं ना पक्षी झालं. ह्या का रोट्या बनवल्यात मी मस्त, टोपलं भर रोट्या झाल्यात बरं का. हा नाद नाही करायचा, टोपलं भर रोट्या बनवलेल्या आहेत मी. आता बनवायचंय मला कालवण. कुठे गेलं का हे, आता अंडे सोलायचे. अरे चाय ले ले रोहन,
जाते.
तन्ने बी आली.
ना मेरी है.
चेअर्स.
हा करले चेअर्स बाबा ह्यांच्या संग युट्यूब फॅमिली
हा, या सगळे चहा प्यायला.
चहा प्यायला. <laughs> चला आता भरते. हे काय भाजीच आहे ना, टमाटर, कोथिंबीर, लसण, हिरवी मिरची, धनिया, टमाटर, प्याज सगळं झालेलं आहे आता. काय
रिचार्ज करना.
रिचार्ज हा तर कर बाबा. चला आता चला आता ह्या का मस्त रोट्या आपल्या बाजरीच्या भाकरी बनवायला लागलेली आहे. रोट्या तर झाल्यात आपल्या टोपलंभर, आता बनवते मस्त बाजरीच्या भाकरी. हम्म. चला आता ह्या का मस्त बाजरीच्या भाकरी, गव्हाच्या रोट्या. हा बाजरीच्या भाकरी पण बनवल्यात, गव्हाच्या रोट्या पण बनवल्यात. आणि कढई ठेवलेली आहे आपली गॅसवर. इकडे दूध गरम व्हायला लागलेलं आहे. हा आणि इथं आता मी मस्त कढई ठेवलेली आहे. तेल आपलं सरसोचं तेल गरम झालेलं आहे छानपैकी. हम्म आता मी टाकते कांदा.
आज जरा उलट काम केलंय मी. उलट कसं केलंय माहितीये ना, पहिल्या मी रोट्या बनवल्या आणि दाबून ठेवल्यात मस्त, हो का, अशा गरम राहतात. आणि आता मी बनवते गरमागरम भाजी बनवायची, लगेच जेवाय बसवाय बसणार आहे लगेच, अजिबात वेळ लावून देणार. कांदा टाकलाय बरं का. आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी अंड्याचं कालवण बघा, है ना, अंड्याचं कालवण बनवायचंय. आणि इथं दोन अंडे ठेवलेले आहेत मी पोरांसाठी वेगळी. चला आता मी टाकून घेते हिरवी मिरची, लसण आणि अद्रक पेस्ट. आता अद्रक, लसण आणि हिरवी मिरची टाकून घेतली बरं का. कारण का माहितीये का, थोडासा अंड्याचा रस्सा असला ना म्हणजे चांगली लागते भाकर, छान लागते खायला जरा चुरून मुरून. आता रेशी म्हणत होता मम्मी अंड्याची चटणी बनव, म्हणलं काय सुकी सुकी खातं बाबा, म्हणलं अंड्याचं जरा आहे ना कालवण बनवू दे म्हणलं, असं पातळ असलं ना की चुरून मुरून खायला येतं म्हणलं, दुसरं काय नाही. तर काय आता लागलेली बघा बनवायला मस्तपैकी. रोट्याच बनवल्यात बरं का दोन्ही, बाजरीच्या आणि गव्हाच्या. बाकी आहे ना ते हे नाही बनवणार मी, काय माहितीये का, भात भात थंडी आहे ना पहिलीच लय, आणि त्याने मग भात जास्त कप होतंय, ते नको वाटतं भात. तर आता कामच झालं सगळं. दूधवाला पण आत्ता आलता, दूध देऊन गेलेला आहे. आता एका दूध पण लागलंय गरम व्हायला, मस्त बनवते बघा आता. चला आता मस्त झालाय मसाला तयार हे. आणि हे टमाटर आणि धनिया हे टाकून घेतलेलं आहे. आता चांगली गिरवी करते बघा तयार. आता पोरं गेल्यात पाणी आणायला, दोघं चहा पिली पाणी आणायला गेल्यात. आता ह्यात टाकते मी हळदी, लाल तिखट आणि नमक. हा चला आता हो का हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं आहे बरं का मी. पोरं पाणी आणायला गेल्यात, हापश्याचं पाणी पितो आम्ही इकडं. आम्हीच काय सगळं हरियाणा पंजाब सगळं हापश्याचं पाणी पितात बरं का. हा तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे, कारण ते असतंय खालचं जमिनीतलं पाणी असतंय, आणि पाणी एवढं चवदार एवढं टेस्टी. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही आता माझ्या रोज भाज्या बघत असाल बघा, कधी डेली माझी भाजी बघता तुम्ही, का ह्याला वाटण घाटण आहे का भाज्यांना?
कव्वाच वाटण घाटण नाही, कारण पाणी एवढं चवदार आहे ह्याचं, एवढं चवदार पाणी आहे की नुसतं पाणी जरी टाकलं, लाल तिखट हळदी मीठ टाकलं ना, एवढी चवदार भाजी लागती, लय भारी लागते. ह्यात खोबरं नाही, लसण नाही, नाही लसण नाही, खोबरं नाही, शेंगदाणं नाही, बाकी गरम मसाले नाहीत. आहे का कोणतं गरम मसाला? हेव टाकला गरम मसाला, तेव टाकला गरम मसाला. नुसतं कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, लाल तिखट, मीठ आणि हळदी. ह्यातच कालवण असं लागतं, कितीक पण खावावं कितीक पण खावावं असं वाटतं. चला दूध गरम व्हायला लागले बरं का, बोलायचं ना दूध राहायचं जायचं वरती. बस मस्त गरम झालं बघा. म्हशीचं दूध असतं इथं बांधलेलं आहे, म्हणजे महिन्याला पैसे द्यायचं. सत्तर रुपये किलो आहे बरं का दूध म्हशीचं हरियाणामध्ये. तर ह्या का अशी गिरवी बघा कशी झाली तयार, बघा झाली का नाही? वाटण गाठणाला सुद्धा माफ करते, अशी झाली तयार गिरवी हे बघा. हम्म. आणि मग टाकते आता ही अंडी त्यात. चला आता जेवढं आपल्याला पाणी पाहिजे ना तेवढं मी टाकून घेते बरं का पाणी. मस्त गिरवी झाली ना तयार, मग कालवण एकच नंबर. आणि मला झालेलं आहे सर्दी, सर्दी झाल्यामुळे मी तर चुरून मुरून खाणार आहे बघा. चला आता मस्त ह्या का भाजी ह्यात टाकून घेते अंडी बरं का. आता मी असेच देऊ का टाकून, गरम उडायचं नाही तर बाया. नाही उडलं नाही उडलं, झालं झालं मस्त पैकी ह्या का भाजी आपली अगदी छान पैकी झालेली आहे. हा तर अशी झालेली अंड्याची भाजी अगदी बघा. हा काय का तर केलं गड्या आज मस्त पैकी चोरून मुरून. मला तर ना खरंच लय म्हणजे ना एवढं दुखणं आलं आणि एवढी थंडी वाजायला लागली ना, जरा ह्याने तरी जाईल काय करावं. इकडं तर मासं पण मिळत नाहीत आपल्या तिकडं पुण्यामध्ये, इकडं तिकडं मासं बिसे मिळतात चांगले मस्त. सगळ्यात भारी तर चिलापी मासा एकच नंबर रसा खाऊ बनवून खायचा. काय इकडं तर नाही येत आता, इकडं हे हरियाणामध्ये हे असलं खाणं आहे बघा, काय करावं. तर चला आता मस्त भाजी झालेली आहे, थोडी कडली ना की मग उतरवते खाली लगेच. चला आता हे बघा मस्तपैकी अंड्याचं कालवण बनवलेलं आहे, झणझणीत असं अंड्याची अंड्याचं कालवण. हा हा मस्त तरी बाज बनवलंय अंड्याचं कालवण. आणि बाजरीच्या भाकरी आणि रोट्या गव्हाच्या. तर आजचा स्वयंपाक हे बघा ह्यो असा आहे. हम्म हे अंडी पोरांनी खाल्लीच नाहीत. आता चाललंय त्यांचं एक आहे एक एक. बसा जेवायला.
आउट.
आउट झाले.
आउट हा का?
बटलर आउट होता.
ह्यांचं क्रिकेट चालू आहे बरं का आता जोरात. आता आता ह्यांना काहीच नको, आता फक्त क्रिकेट पाहिजे बस.
ना हर्षित नाही.
चालले लागले बघायला क्रिकेट. चला आता मी जेवायला वाढते पोरांना.
वाढ की लवकर. तुझं पण नाटक होतं ना ते.
चला हे बघा मस्तपैकी जेवायला वाढलेलं आहे अंड्याचं कालवण. आणि हे ना तूप लावलं नाही बरं का, कारण वशाट असल्यामुळं तूप नाही लावत मी रोट्यांना.
हम्म.
आणि हे अंड उकडलेलं हे आहे रिशूचं ताट
हाय, या या सगळे जेवायला.
आणि हिथं आहे अंड्याचं कालवण. ह्याला अंडी कमी तरी जास्त पाहिजे. त्या अंड्याचं कालवण आणि हे अंड उकडलेलं. आणि हे आहे
हाय, या जेवायला सगळेजण.
<laughs> रोहन. हे हे बारकं आहे, ते मोठं आहे. हा तर आता हे रिशू आहे ना, तुम्हाला आतापर्यंत दिसला नाही ना व्हिडिओमध्ये. गेल्या पंधरा दिवस तर तो दिसतो बरं का व्हिडिओमध्ये रेग्युलर दिवसा, कारण त्याची असती रात्रपाळी, दिवसा घरी असतं. आता त्याची हम्म पुढच्या हप्त्यात, हा पुढच्या सोमवारपासून तू घरीच असणार आहे.
पुढच्या पुढच्या हप्त्या
हा कशी म्हणली?
मस्त बनली आहे.
हा काय बघतोय तू?
मॅच.
हा
क्रिकेट.
क्रिकेट. आता त्याला काय क्रिकेट म्हणल्यावर. आता सोमवार एक नंबर.
एक नंबर. हम्म.
सोमवारपासून रिशू तू दिसणार आहेस घरी रोज.
हम्म.
पंधरा दिवस ऋषीची रात्रपाळी, पंधरा दिवस दिवस पाळी असती. तर आता हे पंधरा दिवस दिसल्या नाही तुम्हाला. आता हे सोमवारपासून रात्रपाळी चालू होईल ह्याची. आणि ह्याची तर रेग्युलर असते दिवस पाळीच रोहनची. रोहनला तर कवा तरी एकदा. <laughs> रोहन अरे तू टीव्ही कडे बघतोय, इकडे बघ की नको.
हाय.
हाय ये जेवायला, ये जेवायला.
त्याची.
इंटरेस्ट जातो, इंटरेस्ट जातो या.
हम्म.
हा तर चला अशापैकी. हा मी पण घेतलेलं आहे बरं का जेवण.
जेव की.
ह्या का ह्या का माझे ताट बघा, माझं ताट कसं वाढून घेतलंय. बाजरीची भाकरी आणि अंड्याचं कालवण. आता हे तुम्हाला वाटीत दिसतंय ना, वाटीत नाही दिसणार हे तर खाली. आणि मग चुरून खाणार आहे मी, असं असं टाकून आणि चुरून खाणार आहे मी. आणि या तुम्ही पण जेवायला चला. कसं वाटतंय बघा, असं जेवण असावं. नाही तर काय उगा ते ताटात वाटेल मध्ये घ्यायचं आणि ते मला नाही पटत. असं वाटते बरं का पोरांना, कोण आलं गेलं तरी पण असं वाढायच लागतं. पण आपलं हे असं बरं वाटतं मला जेवायला.
तर चला या जेवायला सगळ्यांनी. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा आजचा. हा, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. है ना? बाय करते रे.
बाय.
रोहन.
बाय.
बाय. आणि या जेवायला सगळ्यांनी. आणि घे आपली काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा. मस्त झाली आहे भाजी, वाव, झणझणीत.